मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोला बाजारामध्ये आणि आज दिनांक आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी ग्राउंड रिपोर्ट करून अ, म्हशींची माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सु- सुरुवात करूया. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सूचना आहे, शेतकरी मित्रांनो किंवा व्यापारी असतील, म्हैस खरेदी करताना, एखादा बैल खरेदी करताना किंवा एखादा रेडा खरेदी करताना आपण समोर समोर सर्व काही बघूनच चेक करावे, म्हणजे जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही.
दोन्ही पस्तीस हजार रुपये सांगतो.
जोडीचं पस्तीस हजार का? बरं, किती किती महिन्याचे आहेत दोन्ही?
आठ नऊ आठ नऊ महिने.
आठ नऊ आठ नऊ महिन्याचे म्हणतात आणि पस्तीस हजार रुपये जोडीचं सांगितलेले आहेत. चेहरा वगैरे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, द्याय घ्यायची काय सांगताय फायनल? व्यवहाराला काय तर करचाल कमी जास्त. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा. ऐंशी ऐंशी अडतीस सत्तावीस सहासष्ट. वडा जरा थोडं पुढं बघून घ्या तुम्ही बारक्या रेड्या या. आणि ज्यांना कोणाला अशा बारक्या रेड्या पाहिजे असतील खात्रीशीर, तुम्ही डायरेक्ट गणेश मालकांना आपण डायरेक्ट फोन करू शकता. ठीक आहे, येऊ द्या, येऊ द्या इकडं. ठीक आहे, ओके. पासष्ट हजार मालकांनी या रेड्याची किंमत सांगितलेली आहे. थोडं उठता का मालक, म्हणजे आवाज पण नीट क्लिअर येईल. कुठलं गाव आपलं?
ऑप्शन
उपसंगी. बरं, ठीक आहे. दाताला कसं आहे? हा, दोन दात आहे का? भोरीमध्ये येतोय, बघून घ्या तुम्ही रेडा हा. अं, किती म्हणलं किंमत? पासष्ट हजार किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे, द्याय घ्यायची काय सांगताय सोडायची? पन्नासपर्यंत. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला अजून? बरं, ठीक आहे. शेतकरी आपण कुठलं गाव म्हणलं? खूप संगी. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
ऐंशी झिरो सात एक्केचाळीस बेचाळीस
ऐंशी झिरो सात एक्केचाळीस बेचाळीस बत्तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. ही मालक आहेत रेड्याची. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा घ्यायचा झाला, तुम्ही बघून घ्या. थोडं मारा बरं जरा इकडे चेहरा करू आपण. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, असू दे. काय सांगताय किंमत हिची? पंचेचाळीस हजार का? बरं, किती वेंद आहे? पहिला रोय, बघून घ्या. दुसरा आहे म्हणते कास वगैरे. ठीक आहे. खाली काय आहे? वेलेली आहे ना? रेड आहे का? खाली रेड आहे, तुम्ही बघून घ्या. दुधाचं कसं चालू आहे आता काय दुधाला?
जरा आडी अडीच येते.
अडीच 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 देते का? बरं, दोन्ही टायमाचं पाच लिटर का? बरं, पार्टी आहे म्हणला हो का? पार्टीमध्ये आहे, पहिला रूममध्ये आहे, तुम्ही बघून घ्या. सोडायची काय सांगताय?
चाळीसला.
चाळीसपर्यंत का? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या. सत्त्याण्णव सहासष्ट सोळा अठ्ठावीस बत्तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, लावा. तर ज्यांना कोणाला अशी पार्टी पहिल्या रूममध्ये पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, लावा.
मला काय सांगताय किंमत तिची? पंचावन्न. येऊ द्या इकडं. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा वेलेली आहे. बरं, खाली काय रेडा रेडी? रेडी आहे का? बरं, दुधाला किती चालू आहे आता?
सकाळ तीन लिटर, संध्याकाळी अडीच लिटर.
सकाळी तीन लिटर, संध्याकाळी अडीच लिटर. बरं, ठीक आहे. आणि दुस सहा दात आहे का?
सहा दात आहे.
बरं, पार्टी आहे म्हणला का तुम्ही?
हो, पार.
पार्टीमध्ये म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. सहा दात आहे म्हणते. जी कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. सोडायची काय सांगताय?
सांगाय पंचावन्न सांगतोय, द्यायचे त्रेपन्न.
हां, तरी पण त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
हो, होईल ते माहिती.
मग ठीक आहे. शेतकरी का आपण?
हो, शेतकरी.
मोबाईल नंबर असला तर द्या तुमचा.
चौऱ्याण्णव झिरो पाच एकवीस
चौऱ्याण्णव झिरो पाच एकवीस पस्तीस एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. पार्टीमध्ये येते ही आणि खाली रेडी आहे. तर ज्यांना कोणाला अशी ही पार्टी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां, बस बस, इकडं घ्या इकडं. काय सांगताय मालक किंमत? साठ हजार. बरं, किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे. मालकाने साठ हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. लावा इथं. दाताला कशी आहे आता ही?
जाता जुळली.
जुळलेली आहे का? साधारण व्यायला किती टायमिंग आहे हिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईल का? दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
साडेतीन सात लिटर.
दोन्ही टायमाचा सात लिटर चाललेली आहे म्हणजे दुसऱ्या वेताला. द्या घ्यायची काय सांगताय? साठ सांगितली, सोडायची पन्नासपर्यंत देऊ.
पन्नास पर्यंत.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौतीस सत्याहत्तर झिरो सात.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौतीस चौतीस म्हणलं सत्याहत्तर झिरो सात.
सत्याहत्तर झिरो सात.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा या म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. म्हशीची माहिती घेऊ. काय सांगतोय किंमत तिची? एकवीस. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. मालकाने एकवीस किंमत खाली सांगितलेली आहे. खाली काय रेडा रेडी? रेडी आहे का? बरं, किती वेळ? दुसऱ्यांदा आहे ना? दाताला कशी आहे?
जुळले.
जुळलेली आहे. आता दुधाला कशी चालू आहे?
दुधाला आता सध्याला नऊ लिटर, आठ नऊ लिटर चालू.
दोन्ही टायमाचं.
सात सात दिवस झाला.
बरं, दोन्ही टायमाचं का? आठ ते नऊ लिटर दोन्ही टायमाचं सांगितलं आहे दुधाचं. द्याय घ्यायची काय सांगताय किंमत?
काय कमी जास्त करू.
व्यवहाराला काय तर कर चाल. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या.
त्र्याण्णव ऐंशी अकरा शहाण्णव शहात्तर.
त्र्याण्णव ऐंशी अकरा शहाण्णव शहात्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हां,
दुसऱ्या त्याला दहा लिटर कधी कधी पण पिळेल.
बरं, दहा लिटर पिळेल पण. बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जाऊ दे, कास दाखवतो मी.
दोनच शब्दात म्हणा ह्या
भया वडताय तिकडे अजून एकदा बघून घ्या, जोडीची माहिती घेऊ आपण. भया काय सांगते जोडीचं?
अहो दोन लाख दहा हजार.
दोन दहा मालकांनी किंमत सांगितलेली आहे. किती वेळ किती वेळ त्याचे?
दुसरे दुसरे येत आहे.
बरं, दुसऱ्या दुसऱ्या वेताचे आहेत. अं, नाना कसे आहेत दाताला दोन्ही पण?
ही कल्ली उगवते, ही कल्ली संपले.
कुठली?
ही ही उगवते ती जाते.
बरं हां, आणि ही संपलेली आहे.
हा, आठ आठ दिवस भरपूर
तर वेळाला साधारण किती टायमिंग आहे तो? बरं, द्या घ्यायची काय सांगताय? दोन व्यवहाराला काय तर समोर समोर कमी करचा.
होईल काहीतरी. होईल.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न. ही मालक आहेत, अं, ही मालक आहेत म्हशीचे.
माझी सरपंच जाधववाडी.
काय म्हणलं दुसरं पुढचं?
माझी सरपंच जाधववाडी.
माजी सरपंच आहेत ही. आणि हिनी मुडलीमध्ये म्हणा किंवा सांगोल्यात म्हणा ह्यांच्या म्हशी विक्रीसाठी असतात. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या खात्रीशीर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. काय सांगताय मालक किंमत तिची? पंच्याऐंशी हजार का? किती वेळा हे? दुसऱ्यांदा. बरं, दाताला कशी आहे?
साहेब.
दाताला सहा दाते आहे, दुसऱ्यांदा आहे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मालकाने. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? बरं, ठीक. पहिल्या रोला काही चालली होतो त्याला? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
वीस हजार.
हिशोबानं द्या चाल. बरं ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणपन्नास अठ्ठावीस तेरा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणपन्नास अठ्ठावीस तेरा मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा म्हशी जर तुम्हाला घ्यायच्या झाल्या खात्रीशीर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालक काय सांगताय जोडीचं?
जोडीच काय अडीच लाख सांगितलं, आपण देऊया कमी जास्त करून.
बरं, किती वेळा किती वेळ त्याचे या पुढं?
दुसऱ्या दुसऱ्यांदाच दुसरे दुसरे
किती? दुसऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या. बरं ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे? काय वेळ येईल?
दहा पंधरा दिवस, दहा पंधरा दिवस बाकी आहे.
बरं, दहा पंधरा दिवस बाकी आहेत म्हणते. ठीक आहे. दाताला कसे आहेत दोन्ही?
ही साईड आहे ते हेच जुळल्या.
सहा दाती ही जुळलेले. दादा चेहरा इकडे कर त्यांचे.
इधरले का?
द्या घ्यायची काय सांगताय?
किंमत सांगा की. काही कमी जास्त करून देऊया की.
व्यवहाराला काय तर कमी जास्त करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव. हे मालक आहेत. ज्यांना कोणाला अशा या म्हशी पाहिजे असतील तुम्ही बघून घ्या. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. वड दीड लाख सांगितली का? थोडं पुढे घेता का इकडं? चालताना दाखवू आपण. बर, काय सांगितली म्हणलं किंमत? एक लाख सांगितली मालकाने किंमत, दीड नाही. किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे आता ही? जळलेली आहे का? साधारण व्यायला किती टायमिंग आहे हिला? दहा बारा दिवस आहे. कसा म्हणते कास वगैरे बघून घ्या, सडात अंतर वगैरे. ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला? बारानं चाललेली आहे. बरं, द्या घ्यायची काय सांगताय? एक सांगितली.
व्यवहाराला समोर समोर कमी करचाल. गाव कुठलं आपलं? आष्टा. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
नव्वद एकवीस अठ्ठेचाळीस
नव्वद एकवीस अठ्ठेचाळीस पस्तीस बत्तीस. बरं, आपण शेतकरी का व्यापारी? व्यापारी का? बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं आपलं? आष्टा. ठीक. बरं, ठीक आहे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अं, ज्यांना कोणाला ही अशी म्हैस खरेदी करायची असेल, व्यवहाराला का तर मालक समोर समोर कमी करतो म्हणले, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल. मालक थोडं पुढं वाढा. काय सांगताय मालक किंमत हिची?
एक दहा सांग.
एक दहा. मालकाने एक दहा किंमत सांगितलेली. किती वेंदा ही?
दुसऱ्याला.
दुसऱ्यांदा आहे का? ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
दाताला आता कर्जात.
कडदात करते. बरं, ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या. वेळा साधारण किती टायमिंग आहे?
दहा दिवस टाईम.
दहा दिवस घेईल का? दुसऱ्यांदा आहे म्हणलो ना, तरी पहिल्या रोला किती चालली दुधाला? अकरा लिटर. बरं, ठीक आहे. आता ही जी तुम्ही एक दहा किंमत सांगितलेली आहे, त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं, ठीक आहे. जरा थोडं पुढे इकडे वाटतं का बघून घ्या. मला मोबाईल नंबर द्या तुमचा असला तर.
मोबाईल नंबर द्या.
हां, सांगा. त्र्याण्णव झिरो सात अकरा त्र्याण्णव अकरा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. आपण शेतकरी का व्यापारी? व्याप व्यापारी का? बरं, कुठलं गाव आपलं? भिगवण. भिगवणचे आहेत हे व्यापारी. तर ज्यांना कोणाला अशा रिंगवाल्या खात्रीशीर म्हशी पाहिजे असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मला मालकाने सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. थोडं जरा चालवून दाखवता का? म्हणजे आपण चालवून पण दाखवू, चालवून पण दाखवा लागलेत मालक. एकच मिनिट. किती वेंदा आहे मालक ही?
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे आता? जाऊ दे, जळलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? दहा दिवस घेईल का? तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
नऊ लिटर.
नऊ लिटर का? बरं, त्या घ्यायची काय सांगताय?
घ्यायचं कमी जास्त करून.
व्यवहाराला काय तर करचाल. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
घ्या की.
हां.
निलेश दिलीप साळुंके नाव.
निलेश दिलीप साळुंके. हा, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो एकोणनव्वद चोपन्न चारशे ऐंशी.
त्रे त्र्याऐंशी झिरो एकोणनव्वद चोपन्न चारशे ऐंशी. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, लावा. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट हां डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल. माहिती घेऊ आपण थोडक्यात. हम्म. येऊ द्या मालक. काय सांगताय किंमत याची?
एक पंधरा.
एक पंधरा. किती वेंदा आहे?
एक तिसऱ्यांदा.
जागेवर राहू द्या. तिसऱ्यांदा आहे का? तरी दाताला कशी आहे आता?
जुळ्या.
जुळलेली आहे. तरी दुसऱ्या त्याला किती चालली दुधाला?
दुसऱ्याला दहा लिटर चालले पाच.
दुसऱ्याला. बरं, ठीक आहे. वेळाला साधारण किती टायमिंग आहे हिला?
बारा दिवस आहे.
बारा दिवस घेईल का? कास वगैरे बघून घ्या तुम्ही, सडात अंतर वगैरे. ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
काय लाखापर्यंत देऊया.
एक त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
होईल, समोर आल्यावर होईल.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो तीन पंचावन्न.
त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो तीन पंचावन्न एकवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हां, लाव. अशी जर म्हैस कोणाला पाहिजे असेल खात्रीशीर, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. या.
काय सांगताय मालक जोडीचं? जोडीचं पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव.
हिचं?
तिचं का?
हां.
तिचं ऐंशी हजार.
बरं, हे किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा आहे.
आणि ही?
दुसऱ्यांदा आहे.
बरं, दाताला कशी आहेत दोन्ही?
दोन्ही सहा सहा जात आहे.
बरं, ही दुसऱ्यांदा आहे म्हणला हो?
हा, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दुसऱ्याला कशी चालली दुधाला?
दहा लिटर.
बरं, आणि ती पलीकडली?
हे नऊ लिटर चालली.
बरं, ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय?
काय व्यवहाराला बसल्यावर काही कमी जास्त करू घेऊ.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या.
एक्क्याण्णव बहात्तर एकोणऐंशी त्र्याण्णव पंच्याण्णव.
एक्क्याण्णव बहात्तर एकोणऐंशी त्र्याण्णव पंच्याण्णव. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या मशीनचा व्यवहार पण चालू आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशा या म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय किंमत हिची? बरं, पंच्याहत्तर हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे? पहिला रूममध्ये येते का? बरं, चार दात आहे, पहिला रो आहे म्हणते. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
सत्तावीस तारीख आहे.
सत्तावीस तारीख आहे येत्या महिन्यातली. बरं, ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय?
आलं की मग कमी जास्त करून देऊ देणार.
बरं, ठीक आहे. व्यवहाराला काय तर कर चाल पुढे मागं. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंच्याऐंशी झिरो तीन एकोणसाठ.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंच्याऐंशी झिरो तीन एकोणसाठ. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर बघून घ्या. पहिला रूममध्ये येते, तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. आणि ह्याची काय सांगताय? एक पाच. हे किती वेंदा आहे? तिसऱ्या वेताची आहे का? दाताला कशी? दाताला सहा दाती आहे म्हणते. एक पाच किंमत सांगितलेली आहे. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे? बर, दहा दिवस आले म्हणजे व्यवहार पण चालू आहे इथं. व्यवहार पण चालू आहे या म्हशीचा. ठीक आहे. मला मला मोबाईल नंबर द्या तुमचा मालक.
आणि न्यायला पण तुला जवळ दिलाय
हो,
हे बघा हो, अ अण्णा, हे बघा हो, कुठं बी धरा ना तुम्ही, हातात आलं पाहिजे.
बाकीचं नाही उगा भवानी करायचं म्हणून तुला सकाळ सकाळ हात आहे. अरे माल नाही मिळाला माल.
कुठं बी धरा, हातात आलं पाहिजे. हो, हे बघा हे.
तुम्ही बी विचार करा, कमीला मागणार मच्छीला.
मला मोबाईल नंबर द्या की तुमचा मोबाईल नंबर.
नाही नाही, मी बी तुम्हाला फेस दिलेला नाही.
नव्याण्णव
नव्याण्णव पंच्याहत्तर
द्या हो तुमच्या ध्यानानं,
बारा
बारा
ध्यानानं द्या हो.
झिरो एक पंच्याहत्तर.
झिरो एक पंच्याहत्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहार पण चालू आहे या म्हशीचा. तर ज्यांना कोणाला अशा या म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय सांगतोय? एकतीस. हे किती वेंद आहे? पोटातलं तिसरं आहे. ठीक आहे. दाताला कशी आहे? जुळलेली आहे का? बरं, ठीक आहे. तिकडंच वड, इकडं सूर्य चमकते. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? बरं, तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला? दहा लिटर चाललेली आहे. दहा अकरा लिटर चाललेली आहे म्हणजे दुसऱ्या वेताला ना? बरं, ठीक आहे. मला द्याय घ्यायची किंमत काय सांगतो हिची? बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या अजून एकदा. त्र्याण्णव ऐंशी अकरा शहाण्णव शहात्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा म्हशी जर कोणाला पाहिजे असतील तुम्हाला खात्रीशीर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सांगा, काय किंमत सांगताय?
तिचं सांगायला एक पाच.
एक पाच. किती वेंदा आहे ही?
ही आता तिसऱ्यांदा आहे पोटातलं.
तिसऱ्यांदा आहे पोटातलं. दोन्ही पण डोळे गारशीच आहेत, बघून घ्या.
हा, घरडे दोन्ही बी. वयाला एक चौथं होईल.
बर, आणि वेत किती आहे म्हणलं?
चौथं चौथं.
चौथं वेत आहे का? बरं, एकच मिनिट. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
आता दोन तीन दिवसात फुटल्या.
बरं, दोन तीन दिवसात येईल का?
हा.
तिसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
दुधाला सहा सहा लिटर चाललेले.
सहा सहा लिटर का? द्याय घ्यायची काय सांगताय?
काय हिशोबाने द्यायची दोन शब्द हा, होतील की कमी जास्त करून.
व्यवहाराला काय तर समोर समोर कमी करचाल. बरं, ठीक आहे. दाताला कशी आहे म्हणलं?
आता जुळले दाताला.
जुळलेली आहे.
होय.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
हा सत हा नंबर घ्या की.
जवळ या. हां.
सत्तर वीस ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव.
सत्तर वीस सत्तर वीस ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव.
कोल्हापूर.
हां.
हा, कोल्हापूर जिल्हा, इचलकरंजी राहायला.
बरं, ठीक आहे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. हा.
तर ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. वाडा.